नमस्कार प्रेक्षको, mashal news networkमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. लोकनियुक्त आणि उच्चशिक्षित सरपंच दिनेश कोदे यांना राष्ट्रीय उत्कृष्ट सरपंच पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलंय. भारती विद्यापीठ पुणे आणि नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता भारती विद्यापीठ नवी दिल्ली या ठिकाणी पार पडला. यावेळी अ, वाडा तालुक्यातील सारशी अ, आणि मालोंडे ग्रामपंचायतचे अ, नुकतेच ज्यांनी मुंबई विद्यापीठाची एल एल बीची परीक्षाही उत्तीर्ण केली त्या दिनेश कोदे यांना अ, हा त्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दूरदृष्टीची आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं.
और अगले अवार्डी हैं नेशनल एक्सीलेंट अवार्ड दो हज़ार चौबीस दिया जा रहा है मिस्टर दिनेश कालूराम कोदे जी को, महाराष्ट्र से हैं।
भारती विद्यापीठ पुणे व नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने व All India Youth Foundation Team Zenith आणि इंडियन गॅलेक्सी फाउंडेशन नवी दिल्ली यांच्या वतीने राष्ट्रीय युवा दिनानिमित्त नवी दिल्ली येथे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात राष्ट्रीय उत्कृष्ट सरपंच पुरस्काराने ग्रामपंचायत सारशी तालुका वाडाचे लोकनियुक्त व उच्च शिक्षित असलेले सरपंच कुमार दिनेश सुनीता काळूराम कोदे यांना सन्मानित करण्यात आले. दिनेश कोदे यांना त्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दूरदृष्टीची व सामाजिक कार्याची दखल घेऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचा पुरस्कार वितरण समारंभ बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता भारती विद्यापीठ नवी दिल्ली येथे पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, राज्य वाणिज्य आणि उद्योग मंत्री हर्ष मल्होत्रा, डॉक्टर आंबेडकर ग्लोबल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर मनीष गवई, भारती विद्यापीठ नवी दिल्ली संचालक प्रो एम एन होडा आदी उपस्थित होते. दिनेश कोदे यांना राष्ट्रीय उत्कृष्ट सरपंच पुरस्काराने सन्मानित केल्याने सर्वच क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.